अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंत अभिवादेमी. म्हणजे अरहंत सम्यक संबुद्ध भगवान बुद्धांस मी अभिवादन करत आहे. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. बुद्धद्वारा उपदिष्ट धम्माला मी वंदन करत आहे. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. बुद्धांच्या सुप्रतिपन्न आर्यश्रावक भिक्खुसंघास मी वंदन करत आहे. साधू साधू साधू. धम्मपदामध्ये सव्वीस वर्ग आणि चारशे तेवीस गाथा आहेत. लोकप्रिय धम्मपदातील सव्वीस वर्गापैकी पहिला वर्ग म्हणजे यमक वर्ग. यामध्ये वीस गाथांचा समावेश आहे. या गाथा म्हणजे जोड्या जोड्यांच्या रूपाने आपल्याला समावेश केलेला आहे. जसं की पाप, धम्म, कुशल, अकुशल, इहलोक, प परलोक, चांगलं, वाईट, अशा प्रकारे वीस गाथा संग्रहित केलेल्या आहे. पहिला वर्ग यमक वर्ग म्हणजेच पाली भाषेत यमकवग्गो. मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसा चेपदुट्ठेन भासती वा करोती वा ततोन्नं दुःखमन्वेति चक्कं व वहतो पदम. या बुद्धवचनाचा मराठीत अर्थ, सर्व चित्तप्रवृत्ती प्रथम मनात उत्पन्न होतात. मनच प्रमुख आहे. सर्व धर्म मनोमय आहे.
जेव्हा मनुष्य आपले मन मलिन करून काही बोलतो किंवा शरीराने कर्म करतो, तेव्हा दुःख त्याच्या मागे असे लागते की जशी गाडीची चाके बैलाच्या पायांच्या मागे मागे जातात. साधू साधू साधू.